याचे इथला याची आई नट कोंडी लेकरी ते हा लोक आहे ना माय व्हाईट हाऊस टापल्यात बरं का. उगा ब्रेक फेल होऊन मिळालो ना मी, मी गावातला एक चांगला माणूस मिळाला पाहिजे. ही राहू दे त्याची गुबड आईला. आणि बाजाराला इकडे निघाली इथे आईला. ही गाड मी ना लोकांची वापरायचीच बंद केली बाई. फिटार लोक नालायक झालेत.
चालले मी पेपरला, पेपरला चालले मी.
हा अरे कवर चालायचो पेपर बिपर. हा शेवटचा पेपर आहे.
शेवटचाच आहे आज.
काय चालू आहे तू कवर पेपर देत बसती का? अगं एवढी पेपर एखाद्याने टाकली असती ना सकाळची उठून बांगला बांधला असता.
हम्म, तेवढंच करते आता, तेवढंच राहिले.
आणि तू तोंड काय एवढं पाडलंय? हा बोलत नाही काय नाही, उगा फुसफुस करीत नुसती.
आता बोलू काय तुमच्याशी? आखी लोक नावं ठेवितात, म्हणतात मग तो बाप लबाडी लबाडी. आता तेच ऐकत बसते लोकांचं आणि बोलत बसते तुमच्याशी. तुम्ही सगळे कुटाने करून टाकता आणि सगळं मला नुसतं राहावं लागत.
ए तसलं लय नाही बोलायचं बरं का. आणि लोकांचं ऐकते का बापाचं ऐकते तू? अरे लोकांना आलाय की.
लोक नालायक की.
एक काम कर, एवढं कळत आहे ना तुला, हे पेपर पेपर बंद कर, तू लगीन लावून देतो सरळ मी.
हा लगेच लावून देत आता, तेवढंच राहिलं. दे एखाद्या गबळ्या बेबळ्या याच्यात गळ्यात घालून मला.
एवढी अक्कल आहे मला. हा चार सोयरिकी जमावली आहेत आणि माझ्या पोरीची जमवायची नाही का? एवढं समजली काय? काय प्यायचं बघ मला जरा.
खाय प्यायचं बघ बघते.
पिसवाड घेतलं निघाली बोंबलत पेपर आणि फिपर करायला. आता हे काय धुवायचं आहे? अरे काय एवढ्या गोण्या घेऊन जाती हा पेपराला? गहू बिवणी किती काय घरातला? काय गाबड्यांचं खरं नाही राहिलं.
रस्त्यातच बसले माणूस. घ्या
रस्त्यात म्हणजे का डांबरी आहे का इथं? हा का ट्रॅक्टर जाते तिथनं? काही बोलत काय बावडवानी?
चप्पल सोडा मी. बरं मला कॉलेजला सोडणार आहे का जाऊ मी? पाय काढा.
सोडितो थांब. उग कॉलेज आणि फिलेज यार. काय ग हे भाकर शिळी काऊन वाढली मला?
काय शिळे म्हणजे आता रात्रीचं उरलं होतं खातेच. आणि तसं पण मला टाइम नाही आता, मला इथं पेपरला टाइम झालाय लई.
टाइम नाही? अरे अलेक्झांडरची अवलाद, टाइम नाही म्हणजे बापाला तुकडा मोडाय टाइम नाही का तुला?
पण आहे ना आता कौपाशी तुम्ही.
हे हे बघ, मला नाही खायचं असलं काय. आणि चल तुला कॉलेजला सोडितो नेऊन.
हा कॉलेज सोडून काही नाही, मी जाईन. माही मी तुमच्या नादी लागली तर मग पेपर तसंच राहीन.
काय तू इथं जाईन? हा चल दार लावून घे पहिले, चल. आणि ते ठेव आतमध्ये नेऊन.
ते आतमध्ये ढुंकते चप्पल काढीत आता.
अरे कुत्र्याला भाकरी टाकायच्या त्या बापाला चारी का तू? हा अक्कल आहे का रे तुला? लावते दार. चोरी बिरी झाली तर मोकार माझ्या घरात लाखोचा माली.
हा लय पडलेत घरात.
तू आणि नको वाकडे करू. तुला सकाळ सकाळ लागली बाडबाड करायची सवय. हे ना दिवस खराब करी ती मा. या आईला ही गाड मी एक येत ना, फिटर लोक त्यांची गाड मी देतात पण माई नीट करून देईन अजून. ए अरे कुठं बोंबला थिंड ती?
कुठे हिंडत म्हणजे तुमची गाडी चालू होती का?
गाडी चालू होती का बाई? माझ्या बापाची गाडी आहे काही? हा ते फिटरची गाडी आहे. अरे फिटर लबाड झालेत आजकाल.
बरं करा चालू आता.
चल.
हम्म
अरे बस आधी काय ना तू गाड मग चालू आहे ना.
मग तुमच्या ना नादीच लागत नाही. मा पेपर तुमच्यामुळे सगळं कॅन्सल होऊन जाईल. मी चालले पेपरला.
ए अरे थांबे. ए
आणि जेव्हा गाडी चालू होईल ना तेव्हा या मागून घेऊन.
आणि टाकलाय तो बाप यायचा का? होय या या आईला. ए. अरे बेरिकी नाही का? अरे तिच्या आईला. अयो ए दमाय.
तुम्ही?
तू
हो, पेपरला चालली.
कुठचा? अच्छा, किती राहिले पेपर?
झाला आज शेवटचा आहे.
एकटीच?
हो, एकटीच चालली.
चल ना, तुला सोडतो.
नाही, मी जाईल.
अरे जायला काही नाही पण तुला पण पाय पाय कधी जाणार? अडीच किलोमीटर जायचंय.
हा जाईल मी, आता सवय झाली मला.
अरे का आमच्यासोबत यायला लाज वाटते का?
नाही, असं काही नाही आहे.
चल ना मग, मी तुला सोडतो. मी गावातच चाललोय. हा चल बस
बरं बसते.
बस. कोणता पेपर आहे आज?
आता शेवटच राहिले, एवढं चालत होतं मग झाले.
बर. दोन्ही साईडने भरपूर पाणी हा तळ्याला, त्याच्यामुळेच मला गावाकडं आवडतं.
पाणी वगैरे वातावरण पण. काय झालं?
हा
काय झालं? गाडी बंद पडली का?
नाही, गाडी नाही बंद पडली, मी बंद केली.
मग का बरं?
मला तुझ्याशी बोलायचंय.
हा बोला ना मग.
हो, मी पहिल्यांदाच एका मुलीशी बोलतोय. असं मी कधी कोणत्या मुलीशी बोललो नाही, मला तुझ्याशी बोलावं वाटलं.
हा बोला ना मग.
मला आवडतेस तू, माझं प्रेम आहे तुझ्यावरती.
असं अचानक?
अचानक नाही, त्या दिवशी अक्कापासून गेल्यानंतर मी खूप विचार केला. अक्का पण म्हटली मुलगी खूप सुंदर आहे आणि स्वभावाला पण खूप छान आहे. असं एकदम तुम्हाला लग्नासाठी मॅच, मी लग्नासाठी तुला बोलतोय. करशील माझ्याशी लग्न? नाही, विचार कर माझा, मी मनापासून बोलतोय.
मी विचार करून सांगते तुम्हाला.
चालेल ना? बाकी तुला काय वाटतं ते सगळं मला, माझा नंबर देतो तुला आता सोडल्यानंतर मला सांग.
बरं निघायचं?
हां,
हा ठीक आहे चालेल.
प्रेमाच्या नगरीत उडतो गुलाल, नादात तुझ्या झाला मजनू बेहाल.
जाशील इथून की येऊ सोडायला तू डायरेक्ट श्रीगोंद्याला?
नाही बस येईल ना आता.
उशीर नाही ना पेपरला?
नाही मी जाईल बस आल्यावर.
बरं ऐक ना, मी मनापासून बोललोय बरं का, याचा विचार तू आता मनापासून कर. मी लग्नासाठी तुला माझ्याकडून तर पूर्णपणे होकार आहे. मला तुझं उत्तर ऐकायचंय,
ठीक आहे, पण मग मी पण आजपर्यंत असा काही विचार केला नाही.
आता कर ना. मला कधी कधीही फोन कर,
हो केलं. ठीक आहे चालेल.
मग मी तुझ्या वडिलांपर्यंत येतो. हां, येऊ का?
चालेल, thank you.
All the best. तिथं बस स्टॉप आहे, जा तिथून. हां,
हो चालेल.
बाय.
प्रेमाच्या नगरीत उडतो गुलाल, नादात तुझ्या झाला मजनू बेहाल.
ए अरे गाडी आहे का होडी? हा काय आलं मग चालू होते का ते बंद पडले हो?
काय झालं? मग तुम्हाला चांगली गाडी देऊन चालेल का?
चांगली माही झाली का नाही तेवढं सांग.
हा, तुमची झाली.
अरे काय झाली, आठवडा झाला काय ऑपरेशन करीत होता काय तिचं?
आख अख्खं काम होतं गाडीचं इंजिनचं, मग ते आठ दिवस लागणारच ना.
अक्क काम?
मग
अरे फक्त चालू होत नव्हती.
नाही नाही, गाडीचं क्लच पेटन ती गेलती ना.
क्लच प्लेट?
हो,
अरे बिन क्लच प्लेटची चालू होती माझी गाडी, तुला माहिती आहे काय?
मग आठ दिवस लागणार, गाडी बंद पडत होती सारखी.
काही काढी तुला का तू उगे हे चांगल्या गाड्या बंद पाडी परत म्हणतो आठ दिवस लागले तिला.
बिना ऑइलची गाडी चालवली ब्लॉक पिस्टन जाणारच आहे ना तिचा. ऑइल तरी होतं गाडी त्या.
बिन ऑइलची?
मग
अरे एक लिटर गोडे तेल ओतलं होतं मी त्यात.
गोडा तेल तुमच्या कुणी ओतलं होतं?
अरे माझ्या बाप वतीत होता, मी वतीत होतो, आणि त्याला काय झालं?
हा, गोडा तेल नसतं वाटायचं, गाडीचं ऑइल असतं.
मग कोणतं तेल वाचायचं?
गाडीचं गल्फचं वाटायचं व्ही डब्ल्यू चाळीस.
अरे ते बी तेलच आहे आणि हे बी तेलच आहे.
नाही, असं नसतं ते, डोक्याला लावायचं त्याला असतं.
अरे लावायला काय, तळायला काय, चोळायला काय, एकच झालं ना तेल म्हणजे.
नाही नाही नाही, चुकी त्याच्यामुळेच गाडी बंद पडली ना.
अरे गाडी काय ते बंद पडली, तो डोकं बंद पडलंय बाई, गाडी मोकार बंद पडली चांगली तो. मला अजिबात नाही जमायचं. बरं आता क्लिअर झाली का नाही गाडी?
झाली ना, क्लिअर झाली.
झाली ना सगळी क्लिअर?
हो, साडेआठ हजार रुपये झाले.
किती झाली ती? अरे ती इकली तर आठ हजार नाही यायचं.
तेवढा खर्च झालाय तिचा. बिल देतो तुम्हाला.
अरे कायच बिल देतो? बिल तू हातानेच लिहिणार आहे ना का वरून येणार आहे?
तुम्हाला दाखवतो ना काय काय बदल.
काही करीतो अरे तू, आपल्याला तर काय पटलं नाही गाडीचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, ठीक आहे साडेपाच हजार खात्यात लिहून ठेव.
बाकीचे कधी येताल?
अरे देतो दोन दिवसात.
नक्की?
हा अरे गाडी लावूनच होती ना इतके दिवस, परत दिलं का?
नाही तर गाडी लावून घे ना. नाही नाही, पैसे नाही दिले.
काय सांगत तू, उगा लागा चांगल्या गाडीचं वाटोळं केलं. हे थोडं तोंडवर करून चालली तिकडे. इकडे
तुम्ही काय करते इकडं?
तुला बाप बीप दिसतो का नाही?
हा दिसतंय, बोला काय.
मग झाला का पेपर बिपर झाला?
हा झाला.
तुझी नाटकं झाली ना सगळी?
नाटकी?
अरे माहिती पेपर बिपर झालं का?
हा झालाय.
मग आता करायचं का लग्न? ए करीतो का माझ्या पोरीबरोबर लग्न?
हो काय हे कोणाला काय माहिती लग्न करते का?
अरे कोणी आहे का त्यो? हा येड्या वाकड्या वायरीच वाढले की दोन हजार घेतोय. हा बंद पडलेली गाडीचं आठ हजार घेतलं माय, का साधा आहे का त्यो?
हम्म येडा. हे बघा तुम्हाला मी आता सांगते, गावात बेवत नाही काही पण कोणाला काही बोलू नका. काय सर जुळत नाही का माहिती? तुम्ही असं दवाखान्याला पर मग काहीच होत नाही आणि तुमच्यामुळेच होत नाही खरं तर.
अरे बापाला काळजी असं ती.
हो असते मग जर नीट व्यवस्थित तुम्ही सगळ्यांसमोर गावात विचारते तुम्ही.
बावळट आहे तू, काय कळत नाही तुला काय नाही.
हा बावट हा नाही कळते, चालले मी.
अरे अरे थांब, गाडी बसे, कुठं बॉम्बला चालली येते. ए अरे कुठं तोंडवर करून चालली? हा बापाची गाडी बसायलाच वाटते का तुला?
हम्म बापाच्या गाडी उभा असायला लाज वाटते का? आणि बापाला लाज वाटत नाही का दुसऱ्यांसोबत काय काय बोलत काय कसं आहे काही पण बोलत आहे.
काय बी म्हणजे काय बी म्हणजे काय बोललो मी?
काय बोललं म्हणजे असं कोणापाशी पण बोलायचं का? हा माझ्या पुरुषी लग्न करणार का, माझ्या पुरीला सोरीक बघा, अशाने नाही सोरीक जुळती.
अगं सोयरी की चालता चालता जुळत या, तुला अक्कल आहे का काय?
नाही नाही मलाच अक्कल नाही, सगळे काय अक्कल ना तुम्हाला चाललेली आता.
येते.
हा नाही म्हणजे तुम्ही कोणाला पण कसं काय बोलू शकता बरं असं? उद्या हेच पोरं मला उद्या रस्त्याने चालताना शिट्ट्या मारतील. अगं दोन अडीच किलोमीटर मला एकट्याला पाय पाय यावं लागत.
अरे तुला माहिती आहे का कोणाच्या मध्ये शिट्ट्या वाजवायची, त्याच्या शिट्ट्या काढीन मी.
हा त्याच्या शिट्ट्या काढून तुम्ही ना पहिलं ना लोकांसोबत बोलायचं नीट शिका जरा. ते लोक ना मला नाव ठेवित्यात, माझ्याशी वाईट वागत्यात. तुम्हाला काही नाही, मी मुलगी मला माहिती लोक काय काय बोलतात काय नाही ते.
बरं आता काय चलत जायचं घरी?
नाही मला यायचंच नाही तुमच्याकडे, मी मी पाय पाय जाईल, मी येणारच नाही.
बस आहे चल, तो घरी गेल्यावर बघतो बस.
हा घरी गेलो बघतो. असंच करा तुम्ही पुरीला सुद्धा दापत राहा.
अरे लग्न जमवायचं नाही मग तशी सोडायची काय तुला?
अहो पण एकलती एक पोरगी आहे, तुम्ही कसं विचार करायला पाहिजे.
ए मला नको शिकू बरं का, अशी चालता चालता सोयरीक जुळवली होती माझ्या बापानी बी.
हा ना, म्हणूनच तुम्ही असे आहेत.
बस गाडी आता काय उतरी ती परत खाली. हा
हा पहिलं उतरती आता येऊच वाटत नाही तुमच्या गाडीवर कधी.
आणि हे बघ, हे सकाळी शिळे तुकड्यावर गेलोय मी इथने, तर चांगलं स्वयंपाक कर काहीतरी, भूक लागली मला.
बनवते
काय का धरू कोंबडी
बनवते ना मग काही. आता बाई कोंबड्या अवघडच बाई यांचं.
येते, माणूस खायला लागलं तरी अवघड वाटत आहे यांना.
बरं बसा घरात, मग तोवर मग मी हे घेऊन येते कढीपत्ता आणि मिरच्या आणते मागून.
हा बसतो इथंच घरात. काय
बसा.
हे पोरीचं लय अवघड आहे बुवा.
हो नमस्कार.
राम राम पाहुणे, कुणाकडे आले तुम्ही?
आम्ही कांदे पाहायला आलो होतो.
कांदा बघायला आलता वय?
हां,
ते नवल्यांचं घर आहे का माहिती?
नवले वय?
तात्या नवले.
हा तात्या नवले ह्या काय इथं खाली राहिलंय, त्याचं कांदा आहेत बरं का.
हा, तेच कांदा नाही चालू या ते आता. मग आता ती भरायची गाडी, आता एक भरून लावली आम्ही, मग जायचं तिकडेच आता तात्याकडं.
कोणाकडे भरली आता?
मोरेंकडे मोरेंकडे भरले.
मोरेंकडे भरली वय?
हा, तात्या मोरे, तात्या मोरे. हा, मी नवलेच म्हणलं.
तात्या मोरे वय?
हा,
एक नंबर भारी माणूस, बिडी काढील पैसे देतोय मला रोज ती. मग कांद्याचं व्यापारी आहे काय तुम्ही?
बर बर बर. हा,
किती टारका आहेत?
जात्या दहा वीस तारखा जात्या रोजच्या.
दहा टारका?
हा,
एका टारका माग किती निघात्यात?
निघतात पाच साडेपाच सहापर्यंत जातं ॲव्हरेज, काही लय नाही. बरं आहे थोडक्यात आपलं कामापुरतं चालतं या.
हा मग काय पाच सहाशे निघलं तरी लय झालं.
पाच सहाशे निघत असतात का, लाख दीड लाखाच्या पुढे राहतंय मागं शिल्लक.
मग लाख दीड लाख?
हा, रोजचं एका गाडी माग.
अयो, हे तुमचा पोर आहे काय?
तुम्हाला राव
बरं हो.
लग्न झाले का याचं?
नाही नाही, लग्न आता मुलीच पाहायचं आम्ही चालते तळ बघत होतो आम्ही, तळ येतेच बघायला.
बघायची का पोर?
हो.
चला मग, चला चला पोर दाखव तुम्हाला. गाडी लावा इथे. गाडीच काय करता, पोर का इकडे पिकून गाळायला लागलं तुम्ही गाडी बघत बसलाय. चला कांदन रियंदर राहू द्या बाजूला. अरे चला पोरा ये इकडे,
काय आबा नेमकं
बघू दे, आले.
चल चल चल, लाजायचं नाही राशीन तसाच.
सगळ्या लालच मिरच्या, थोडी हिरवी घेते.
चला बरं तुम्ही पहिले
म्हणजे काय नेमकं आबा नेमकं असलं काय
हे इकडे.
कढीपत्ता घ्यावा लागत आता.
हो, आता काय
मध्ये असं कशी?
अरे
आले तळ तर टाकायचं जमून.
अहो माई पोरी असली दिसाय देखणी आहे ना, मीच एवढा देखणार म्हणलं पोर कशी असेल.
आपण आपण पोरगा होतं, पैसा कमी होता तसा पोरगा आमचा.
आणि मग ह्या बघा ही पोर आहे माई.
काय काय झालं तात्या?
काय झालं म्हणजे ताते एवढा वाटलं काय तुला?
मग
अरे यांचे इष्टार काय आहेत कांद्याच्या, कांद्याचा व्यापारी आहेत. कांदा दाखवाय आलं तर म्हणलं पोरगी बघून घ्या माई, तुला पसंत आहे का पोरगा?
तात्या काय हो?
काय मग पोरगा आहे काय? हा तुला काय दुसरा काय दिसला काय हो? हा अरे कसं आहे मग काय पाहुणं, तुम्हाला खरं सांगू का, सोयरिकीच्या भानगडीतच पडित नाही म्या. पण आता हे घरचं आहे म्हणून, नाही तर पुण्य करणं पाप आहे ना, आईचा नवरा बाप आहे, कुठं सोयरिकी जमवता कोणाच्या. बरं या बघा तुम्ही आहे ना बाजूला या पाहुणं, यांना बोलू दे जरा. हा आपण येऊ फिरून. या बघ नीट बोल त्या पोरा संगे, काय सोयरीक गालावशीन कोटभर रुपये कमावतोय. हा चला फोन आला कोपऱ्यात जाऊन बोलू आपण या.
अहो काय आहे तुमच्या वडिलांचं? हां
अहो ते तसंच करतात, त्यांना जरा जास्तच काळजी ना त्यांच्या मुलीची.
हा का आता तुमच्या वडिलांनी इथपर्यंत बोलवलं ठीक आहे, मान्य आहे. तुम्हाला नावं ठेवण्याजोगं काय नाही, तुम्ही दिसायला बी खूप सुंदर आहेत, मला बी तसं आवडलात. मग त्यांनी बोलल्याप्रमाणे जर तुम्हाला जर काय वाटलं तर सांगा, तसं काही नाही. हां फक्त फक्त आम्ही असं अचानक आलो की त्याचा राग मानू नका फक्त.
बरं मी
आता आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही चाललो होतो कांद्याची गाडी भरायसाठी. हं?
बरं मी काय ते विचार करून सांगते तात्यांना.
चालेल.
ठीक आहे.
हां ठीक.
आणि कसं आहे माहिती आहे का पाहुणं, आपली परिस्थिती आहे का लय हालाकीची बरं का. मग हे अक्षरशः इतकं बेकार दिवस काढलेत मी. तुम्हाला सांगतो लग्नाचं आपली परिस्थिती काय करून घ्यायचो की नाही.
काय नाही, संमत चांगले आहेत आपले, जुने संमत येतं, मुलगी छान आहे तर चालतंय. तुम्ही फक्त लग्न करून द्या, आम्ही बाकी काय नका देऊ आम्हाला काय.
मग तुम्ही लग्न करून घेता ना,
आता तुम्ही म्हणताय तर घेतो कर, मग काय आता
पण लग्न असं एकदम दणक्यात करायचं बरं का, काय कमी नाही पडलं पाहिजे.
काय काय आपण पोराला लाख रुपये दोन लाख रुपये महिना पाठवतो, तो काय मागायचं होतं होते खर्च एवढा, लग्न परत परत नाही, आम्ही दाबात खर्च करणार.
हा आता तुम्ही करताय म्हणल्यावर काय अडचण नाही बरं का. पण कसं आहे माहिती आहे का, इकडे आपलं एक आहे बरं का, हुंड्याचं अवघड आहे, पण हुंड्याचं
हो, हुंड्याचा आता प्रथा काय राहिलेली काय नाही, फक्त तुमच्या पोरीच्या हाऊसमुळे तुम्ही काय करा आम्ही काय करतो.
नाही नाही म्हणजे मी द्यायचो नाही पण तुम्हाला द्यावं लागेल. इकडे इकडे
चालतं, काय तुम्ही म्हणता तुम्ही, आम्ही कशाला बी तयार आहेत आम्ही.
हा तुम्हाला हुंडा द्यावा लागेल आम्हाला बुवा.
तुमची काय अपेक्षा आहे अजून?
आमची इच्छा बाई पोरीला स्कूटी बिटी घेऊन द्यायचं काय आहे, तीन लय गरिबीत दिवस काढल्यात. हा
चालतं, तर आमच्या घरी दोन चार गाड्या पडल्या तुटून तुम्हाला एक तुमच्या एखादी घेऊ आम्ही.
हा आणि सोन्या नाण्याचं एकदम दागिनं घालायचं तिच्या अंगावर, हे अशी माणसं जळली पाहिजे.
ते आमचीच आहे, आम्हालाच होणार आहे, आम्ही घेणार.
हा आणि काय माहिती आहे का, काय पाहुणं बिवणं आणायचं असतं तुमचं आणा, आम्ही दोघंच फक्त, आम्हाला कोण पाहुणं नाही काय नाही, हे गावातली भांगार लोक आहे.
ठीक आहे चालतं, तुम्ही म्हणता तर चालतं, काय अडचण नाही.
हा चालतंय मग पुढली बोलली घेऊ करून आपण.
काय मुलीला पसंत आहे मुलगा काय प पटापटी म्हणजे महत्वाचे,
अहो पसंती दिला, पसंती म्हणजे काय विचारता?
परत नको आहे घोटाळा किंवा असं झालं तर आम्ही म्हणजे मुलीला मुलीला विचारतो मी, मुलीला तुला मुलगा पास आहे का?
हा हा अहो मला मला पास म्हणजे पोरीला पास आहे का नाही पास तुला? हे बघा हो म्हणली तीन, त्याला काय दावा.
आपण तिची इच्छा पूर्ण आहे ना,
हा मग आता ग बसली म्हणजे बापासमोर कुठं म्हणेन ती.
चालतं आपण आपण ठरवू बैठक आणि तिथं म्हणतो.
हा चालतंय या मग तुम्ही.
राम राम राम.
हा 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 <laughs> या बरं का मग. हा पुढल्या वारी नक्की या.
हां.
हो काय ताते हे?
काय?
गावातही तेच आणि घरीही तेच. अहो, दुसरं काही नाही येतं का नाही तुमच्या डोक्यात?
अरे तेच म्हणजे काय काय चुकीचं केलं काय म्या? हा, अरे चांगलं एवढं येडी आहे काय तू? लाख रुपये कमविते ते पोरगा. हा, अरे दोन गाड्या जरी मला भेटल्या ना लग्नानंतर गावात एक एक माणूस उडवीतच चलीन मी आता. हा.
उडीतच चला तुम्ही, तुम्हाला ना माई खरंच काळजी नाहीये. नको तिथं डोकले चालत तुमचं.
ए नको तिथं डोकं म्हणजे या आईला पोरीला एक अक्कल नाही बुवा. चांगली स्थळ बघावं का नाही तुला? पुण्य करणा पाप हे, आईचा नवरा बाप आहे बुवा. डोकंच आउट झालंय आपलं. ए पोरे इकडे तो इकडे.